विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राष्ट्रीय युवा दिनानिमित्त भारत मंडपम इथे विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग परिषदेत 3000 युवा नेत्यांशी संवाद साधणार आहेत. त्यापूर्वी त्यांनी भारत मंडपममध्ये युवा नवोन्मेषकर्त्यांनी तयार केलेल्या नाविन्यपूर्ण उपकरणांच्या प्रदर्शनाची पाहणी केली. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. विकसित भारतासाठी 1 लाख तरुणांना राजकारणात सहभागी करून त्यांना राष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या संवादाचा उद्देश आहे. विकसित भारत युवा नेतृत्व संवाद कार्यक्रमात भाग घेण्यासाठी 3000 उत्साही आणि प्रेरित तरुणांची निवड करण्यात आली आहे. विकसित भारत स्पर्धेच्या माध्यमातून अत्यंत विचारपूर्वक आखलेल्या आणि गुणवत्तेवर आधारित बहुस्तरीय निवड प्रक्रियेनंतर देशभरातील सर्वाधिक प्रेरित आणि चैतन्यशील युवकांची निवड करण्यात आली आहे. या त्रिस्तरीय प्रक्रियेत 15 ते 29 वर्षांच्या सहभागींचा समावेश आहे. यावेळी तंत्रज्ञान, शाश्वतता, महिला सक्षमीकरण, उत्पादनं आणि शेती यासारख्या विषयांवर 10 उत्कृष्ट निबंधांच्या पुस्तकांचं प्रकाशन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. स्वामी विवेकानंद यांची आज